नमस्कार, मी तुमचं स्वागत असं माझ्या एका छोट्याशा व्हिडिओ. तर मी प्रियाल सावंत. तर आज ना थोड्या दिवसांनीच आपलो हरिनाम सप्ताह असा रामेश्वर मंदिरचो नाटळकडे. तर आताच तुम्ही तारीख नोट करून घ्यावा, ती म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी ते चार फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे सात दिवस असतात ते. सात फेब्रुवारी ते दोन दिवस, पुढचे दोन दिवस असे कार्यक्रम असतात, नाटक, जेवण विवण, समरत्न अशी काही काय कार्यक्रम असतात. तर तुम्ही नक्की यावा, भेट द्यावा. राम नवसाला पावणारा असा देव रामेश्वर असा जागृत देवस्थान, नक्की भेट द्यावा. तर आज मी इले असं आहे, आता सप्तो आज म्हटल्यावर तयारी तर चालू असतली, ती तयारी दाखवसाठीच तुमका घेऊन इले असं. चला तर मग बघूया आता कसं असतं आणि सप्त्याच्या वेळी कसा वाटतं आमचा रामेश्वरचा, बघा तुम्ही पण आता. बघा लायटिंगची तयारी चालू झालेली आहे. हे बघा खांब मारलेले असत, थोड्या दिवसातच लाईट चालू आहेत. आणि बघा इकडे मातीचं काम चालू आहे, माती टाकूचं. थोड्याच दिवसात बघा आता कशी तयार होतील. आणि हे आमचं रामेश्वर मंदिर, पुढे जाऊन बघूयाच. दुकाना लागलेली असत, ह्या एकच दुकानाकडे दुकान एक हा, अशी तर पूर्ण दुकानाची लाईनच असतं कडे. फक्त सप्त्याचो दिवस चालू होते, पहिल्या दिवस होते, दुसऱ्या दिवशी तुमका कळातच. बघा मित्रांनो, यावर्षी सी लादी बसवलेली आहे सप्त्याच्या निमित्तानं. थोड्याच दिवसात होत चालू. अजून देवळाची लाईटिंग चालू आहे, सध्या तरी बाहेर काम चालू आहे बघा लाईटिंगचं काम मारले. थोड्या दिवसात लाईटिंग होईत, तुमका मी दाखवीनच लाईटिंग मीटिंग झाली काय सप्त्याच्या आधी एकदा सगळा, नंतर सप्तो चालू आहे एकदा दाखवीन. चला तर मग आपण देवळात प्रवेश करूया. चला तर मग मित्रांनो, साफसफाई ती झाली, अजून साफसफाई करूची हा, ही थोडीच तरी अजून खूप साफसफाई करूची हा. पण पुन्हा भेटूच एकदा साफसफाईचा व्हिडिओ घेऊन. हे फक्त छोटंसं झलक म्हणून तुमका दाखवलं आहे. तर मग चला तर मग आपण देवळात आतमध्ये जाऊया. देवळात आतमध्ये तर काय अजून साफसफाई चालू झाली नाही, म्हणजे ती पण होतली, सध्या तरी बाहेरची चालली आहे, कारण की बाहेरची जास्त असतं ना, त्याच्यामुळे ती चालू होती. देवळातली काय होता, देवळात लाईटिंग बिटिंग झाली ना काय तुमका मी एकदा नक्की एक व्हिडिओ करीन छोटंसं, त्याच्यात दाखवीनच. हे बघा ना, ह्या सगळा म्हणजे ना भरलेला असता पुरा मंदिर. एक छोटंसं व्हिडिओ मी करीनच तेव्हा पण. हो, आणि खाली सगळं ना दिसताना सगळी दुकानं असतात, तो पण एक व्हिडिओ तुमका दिसतलोच माझ्या चॅनलवर, नक्की बघा. मित्रांनो नाही बघा, हे पूर्ण नटवले जाता सप्त्याच्या टायमिंगला, तुमका मी दाखवीनच सगळा, बघा एकदा कधी पण. आत्ता बघा, नंतर पुन्हा बघा, तेव्हा तुमका फरक दिसतो बघा.
A few moments later.
तर काम चालू आहे देवळाचा, तेव्हा गोटो आदा आणि ह्यो संजोग परब.
खांबे टाकतात.
A few moments later.
तर मित्रांनो, आपण आताच घरी निघाले असावं. बघलास तुम्ही कशी तयारी चालू होती, बघलास कशी पोरांका रात्रीचे जोश येतात, रात्रीचे बाल असतात. आता रात्रभर हे काम करतले जास्त करून, तर दिवसा जास्त काय करत नाही, ऊन असल्यामुळे. रात्रीचा कसा लाईट हा सगळा, त्याच्यामुळे रात्रीचा बरा पडता. आता हे रात्रभर काम करतात. तर नक्की व्हिडिओ कसो आवडलो नक्की सांगा. आणि हे छोटंसं व्हिडिओ हा, कारण फक्त काम का चालू झाला या दाखवसाठी फक्त मी तुमका एक छोटंसं व्हिडिओ केला आहे. आणि मोठं व्हिडिओ सब तो चालू झाल्यावर येत, तर त्याच्या आधी एक येत पूर्ण तयारी झाली काय पूर्ण काय झालं तुमका दाखवीनच नक्की. तर असेच कंटिन्यू राहा आपल्यासोबतच. आणि आपल्या कोण नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपले असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतात. भेटूया मग पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.